Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, पोलीस आयुक्त गुन्हे शाखा संदीप मिटके यांनी गंभीर गुन्ह्यातील पाहिजे असलेल्या आरोपींचा शोध घेऊन ताब्यात घेण्याबाबत सूचना केल्या होत्या. त्या अनुषंगानं 2 डिसेंबर 2024 रोजी पोलीस हवालदार मनोहर शिंदे यांना गोपनीय माहिती मिळाली की अंबड पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर 4/2008 कलम 420, 465, 468, 381, 411, 34 प्रमाणे दाखल गुन्ह्यातील पाहिजे असलेला आरोपी दीपक जामराव पाटील, राहणार विकास लॉज, दूध बाजार, भद्रकाली, नाशिक, मूळ राहणार पिराचे बोरखेडे, तालुका चाळीसगाव, जिल्हा जळगाव इथं वावरत असल्याबाबतची माहिती मिळाल्यानं त्यानुसार वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमनवार यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक समाधान हिरे, पोलीस उपनिरीक्षक यशवंत बेंडकोळी, पोलीस हवालदार सुनील आहेर, मनोहर शिंदे, प्रकाश महाजन, महेश खांडबहाले, तेजस मते अशांनी त्या शिताफीनं पाठलाग करून ताब्यात घेऊन पुढील गुन्ह्याकामी अंबड पोलीस ठाण्यात दाखल केलंय. सदरची कामगिरी वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखेचे युनिट क्रमांक 2 कडील वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमनवार, समाधान हिरे, यशवंत बेंडकुळे, सुनील आहेर, मनोहर शिंदे, प्रकाश महाजन, महेश खांडबहाले, तेजस मते अशांनी पार पाडली आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, नाशिक.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.